रुई तालुका हातकणंगले येथील फिर्यादी वसंतराव धनाजीराव पाटील, वयवर्ष बावन्न, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चौतीस शून्य तीन शून्य पाच, राहणार अंबाबाई मंदिर जवळ हुपरी, तालुका हातकणंगले. वसंतराव पाटील हे सोमवार दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊच्या सुमारास Ichalkaranji ते Kolhapur रोडवरून जात असताना रुई गावच्या हद्दीत अनोळखी तीन तृतीयपंथीयांनी वसंतराव पाटील यांना अडवून धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या गळ्यात असणारे अंदाजे तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीची साडेचार तोळ्याची सोन्याची चेन हिसडा मारून काढून घेतली. हा प्रकार कोणास सांगितलास तर तुझी बदनामी करीन, तुला गावात तोंड दाखवायला जागा राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी देऊन तिथून तीन तृतीयपंथी पसार झाले. भयभीत झालेले वसंत पाटील यांनी कोणाचाही सल्ला न घेता थेट हातकणंगले पोलीस ठाणे गाठले. त्यांच्यावर तृतीयपंथी लोकांनी केलेला अत्याचार हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांना सांगितलं असता त्यांनी रीतसर गुन्हा दाखल करून घ्या असा आदेश ठाणे अंमलदार यांना दिला आहे. पत्रकार सागर जमने, कुंभोज.